सरकारबरोबर जमवून शेतकरी नेते ही बिरुदावली मिरवायची असते, त्यांच्यावर कसं जमणार? कारण सरकार ही एक व्यवस्था असते आणि ह्या व्यवस्थेचा बळी आहे तो शेतकरी. त्याची बाजू घ्यायची तर सरकारशी पंगा घेतला पाहिजे. शेवटी वैचारिक संघर्ष असेल तर तो विचाराच्या पातळीवर असावा. नातेसंबंधांना जर कोण एकत्र येत असेल तर त्याला आपण हरकत का घ्यायची, कशासाठी घ्यायची? मला तर काही त्यात घ्यावंसं वाटत नाही, कारण महाराष्ट्राची तशी संस्कृती नाही आहे.
पण मग पुढच्या काळामध्ये Raju Shetty कोणाबरोबर असणार?
पुढच्या काळामध्ये मी सामान्य माणसाबरोबर असणार, शेतकऱ्यावर असणार, शेतमजुरावर असणार, ज्याच्या ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याच्याबरोबर असणार.
नाही, पण आता सगळे शेतकरी, तुम्ही आत्ता तर म्हटले की शेतकरी नेत्यांनी पण एकत्र येणं अपेक्षित आहे, मग सदाभाऊ बरोबर असतील?
सगळ्या शेतकरी नेत्यांनी यावं असं वाटतं, पण बऱ्याच शेतकरी नेत्यांना सरकारबरोबर जमवून शेतकरी नेते ही बिरुदावली मिरवायची असते, त्यांच्यावर कसं जमणार? कारण सरकार ही एक व्यवस्था असते आणि ह्या व्यवस्थेचा बळी आहे तो शेतकरी. त्याची बाजू घ्यायची तर सरकारशी पंगा घेतला पाहिजे. ती तयारी ज्यांची आहे त्यांच्यावर यायला काय अडचण नाही.
नाही, पण खुलं आव्हान आहे तुमचं, तुम्ही घेणार त्यांना आले तर?
मला काहीच फरक पडत नाही, कोणी आलं तर 100 भले तो जेवढे येतील तेवढं चांगलंच आहे, परंतु येणाऱ्यांनी सरकारच्या विरोधात दोन हात करायच्या तयारीने यावं, कारण आता सरकारला गरज आहे, शेतकऱ्याला गरज आहे, सरकारला नव्हे.
नाही, पण आता आपण जर बघितलं तर ऊसाच्या संदर्भात तुम्ही आक्रमक झालात, साखर चोरी होतीये किंवा FRP दिलेली नाही, मग या संदर्भात सदाभाऊ पण एकेकाळी हेच आंदोलन करत होते, त्यांना हे दिसत नाहीये का आता?
हा प्रश्न त्यांनाच विचारा, मी माझ्या मताशी ठाम आहे.
नाही, पण ते सरकारमध्ये आहे ना, तुम्ही सांगू शकता ना सरकारला विनंती.
ना, मी सांगितलं की ज्याला शेतकऱ्यांचे प्रश्न मनापासून मांडायचे असतील, त्यासाठी लढायचं असेल तर सरकारशी पंगा घ्यावंच लागेल. कारण मी पुन्हा सांगतो, सरकार ही एक व्यवस्था आहे आणि ह्या व्यवस्थेचा शोषित कोण असेल तर तो शेतकरी आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर सरकारशी पंगा घेण्याची तयारी Sadabhau Khot यांची आहे का, ही आता पाहावी लागेल.